श्री स्वामी समर्थ. यंदाचा शारदीय नवरात्र हा बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. नऊ दिवसांचा हा पर्वकाळ. माता दुर्गाच्या नऊ रूपांची पूजा या नऊ दिवसात केली जाते. सोमवार असल्याने माता हत्तीची सवारी घेऊन येत आहे आणि हस्तयोगावर नवरात्री ही सुरू होत असल्याने उत्तर फाल्गुना नक्षत्र हे अतिशय सुंदर असा पर्व काळातला नवरात्र असल्याने या नऊ दिवसांमध्ये विविध उपासना जर आपण केली तर अतिशय फलदायी होणार आहे. या नऊ दिवसांमध्ये कुमारिका पूजन, सवाष्ण पूजन हे नक्की करा. घटस्थापना या दिवशी सकाळी आठ ते सहा ते आठ या वेळेत जर करता आले तर करा, किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी दुपारी अकरा पंचेचाळीस ते बारा चाळीस या वेळेतही केलं तर चालणार आहे. ज्यांना तेही शक्य नसेल त्यांनी दिवसभरात आपल्या वेळेनुसार घटस्थापना ही करावी. या दिवशी घर सुशोभित ठेवावं, साफसफाई करावी, गोमूत्र घरात शिंपडावे शिंपडवावे, तसेच मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित करावे, आंब्याचा डहाळा हा अडकवावा आणि त्याचबरोबर घरातलं वातावरण हे मंगलमय करावे. घरातील देवीची विधिवत पूजा करावी आणि आपल्या घराण्यानुसार जे काही नियम आहेत त्याप्रमाणे घटस्थापना करावी, आरती प्रार्थना ही करावी. नवरात्र सण हा देवी शक्तीचा गौरव करण्याचा तसेच वाईटावर चांगल्या गोष्टींच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. महिषासूर राक्षसाचा वध केल्याच्या स्मरणार्थ हा सण आपण साजरा करतो. नवीन उत्साह शरीरामध्ये या वातावरणात संचारते. या काळामध्ये स्त्री शक्तीचा आदर करा, देवीच्या नऊ रूपांची पूजा करा, नऊ दिव्यांचे दान करा. तसेच या नऊ दिवसामध्ये अखंड दिवा हा देवघरात लावावा, झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी, तुळशी तसेच सप्तशतीचे पाठ या नऊ दिवसांमध्ये नक्की करा. शरीराला झेपेल त्याप्रमाणे उपवास करा. पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी उपवास केला तरी चालेल. अष्टमीचा उपवास केला तरीही तो फलदायी ठरणार आहे. घरातील वातावरण शुद्ध ठेवून या दिवसांमध्ये मांसाहार अजिबात करू नये, वाईट बोलू नये. तसेच लाल लंगा लंग रंगाच्या लोकरीचे आसन याची पूजा करावी आणि ते आसन आपण आपल्या पूजेसाठी वापरावं आणि पूजा झाल्यानंतर आसनाला नमस्कार करून ते आसन चांगल्या ठिकाणी ठेवावे. या दिवसांमध्ये काळा रंगाचा वापर करू नये, नखे कापू नये, केस कापू नये, ब्रह्मचर्यत्वाचं पालन करावं. या दिवसांमध्ये देवीला लवंग, मिठाई, फुले ही वहावी, कुंकुमार्चन करावं. या काळांमध्ये काही नियम हे पाळले जावे. त्यामध्ये अंथरुणावर बसू नये, तसेच मन प्रसन्न ठेवावे. या काळामध्ये राग येऊ देऊ नये. या नवरात्रीच्या काळामध्ये करावयाची कामे म्हणजे रोज न चुकता राहू काळामध्ये श्रीसुक्ताचं पठण करा. तसेच श्रीयंत्र किंवा महालक्ष्मीची प्रतिमा, फोटो जे असेल त्यावर कुंकुमार्चन करा. ललिता सहस्रनाम म्हणून कुंकुमार्चन जर तुम्ही केलं तर विशेष फलदायी हे होणार आहे. तसेच मालाबंधनाचे विशेष महत्त्व आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ ही अर्पण करावी. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी लाल पुष्प हे अर्पण करावे आणि पुढील राहिलेल्या दिवशी सोनचाफा, शेवंती, झेंडू, पांढरे सुवासिक फुले यांच्या माळा अर्पण कराव्या. या काळामध्ये दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक आणि कनकधारा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, देवी अपराध स्तोत्र असे स्तोत्र म्हणायचे. आणि ज्यांना काहीच शक्य नाही त्यांनी श्री कुलस्वामिनी नमः किंवा जय अंबे श्री अंबे असा जप केला तरी नक्कीच फळ प्राप्त होणार आहे. उपाय छोटे आहेत. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दिलेले उपाय हे करा आणि आपल्या कुलस्वामिनीची, देवीची देवीचे आशीर्वाद हे मिळवून घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.